मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. त्यामुळे 4 महिन्यातच महायुती सरकारची पहिली विकेट पडल्याचं पाहायला मिळतं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना तुर्तास दिलासा मिळाला असला तरी त्यांच्यावर भविष्यात टांगती तलवार येऊ शकते असं म्हटलं जातं. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विश्वासू असलेले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे कारनामे समोर आल्याचं बोललं जातं. गोरे यांनी एका महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचा दावा केला जात असून कलंकित नेत्यांच्या यादीत आणखी एका नावाची भर पडल्याचं मानलं जातं. परंतु निकालात कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलं असून त्याची प्रत माझ्याकडे असल्याचं गोरे यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर संजय राऊत, रोहित पवार आणि संबंधित यूट्यूब चॅनल विरोधात त्यांनी हक्कभंग दाखल केल्याचं सांगितलं जातं. राज्यातील बलात्काराच्या प्रकरणांमुळे आधीच सरकारची बदनामी होते, त्यात मंत्र्यांचेच प्रकरण पुढे आल्यानं तिसऱ्या मंत्र्यासह सरकारही अडचणीत आल्याचं दिसून येतं. पण गोरे प्रकरणात नेमकं खरं काय खोटं काय या साऱ्यानं सरकारची प्रतिमा आणखी मलिन होते का याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण पाहताय Bol bindas. राज्यात भाजप, शिंदे सेना आणि अजितदादा गटाचं महायुतीचं सरकार येऊन 4 महिनेही झाले. मात्र वेगवेगळ्या वादांनीच या सरकारला घेरले. हत्याकांड, अपहरण, मारामाऱ्या, बलात्कार यांसारख्या गुन्ह्यांनी राज्यातील कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचं प्रकरण तर देशभरात गाजले. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागलाय. तर बनावट कागदपत्रांच्या आधारे योजनेअंतर्गत सदनिका घेतल्याच्या प्रकरणात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा झाली. त्यामुळे तेही डेंजर झोनमध्ये असल्याचं बोललं जात होतं. पण सध्या तरी त्यांना दिलासा मिळालाय. असं असलं तरी याचा सरकारच्या प्रतिमेवर परिणाम होऊ लागलाय. त्यात जयकुमार गोरे यांचे कारनामे समोर आल्याच्या चर्चा पसरल्यात. गोरे हे सातारा जिल्ह्यातील माण खटाव मतदारसंघाचे आमदार आहेत. फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जातात. त्यामुळे त्यांच्याकडं ग्रामविकास सारख्या महत्त्वाच्या खात्याची जबाबदारीही सोपवण्यात आली. परंतु हेच गोरे आता वादात सापडल्याचं पाहायला मिळतं. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील एका महिलेनं त्यांच्यावर गंभीर आरोप केले. 2016मध्ये आपल्या मोबाईलवर गोरे यांनी स्वतःचे नग्न फोटो टाकले होते. या प्रकरणी सातारा पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. त्याचबरोबर त्यांना तुरुंगवारीही झाली होती. मात्र आता पुन्हा आपल्याला त्रास देण्यात येत असल्याचा आरोप या महिलेनं केलाय. आपले नाव उघड होईल आणि बदनाम होईल अशा प्रकारचे मेसेज गोरे समर्थकांकडून सोशल मीडियावर टाकण्यात येत असल्याचं या महिलेनं म्हटलंय. त्यामुळे राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह मोठ्या नेत्यांना पत्र पाठवून 17 तारखेपासून उपोषण करण्याचा इशारा पीडित महिलेनं दिलाय. त्याचबरोबर गोरे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्याची मागणी देखील केली जाते. यावरून ठाकरे सेनेचे नेते संजय राऊत, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गोरे विरोधात रान उठवलं असून विरोधी पक्षांकडून त्यांच्याही राजीनाम्याची मागणी होताना दिसते.
त्यामुळे सरकारला एका मागोमाग एका अडचणीचा सामना करावा लागल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीत राज्यातील जनतेनं महायुतीच्या पारड्यात भरभरून मताचं दान टाकलं. यात लाडक्या बहिणीचा वाटा सर्वात मोठा असल्याचं सांगितलं जातं. मात्र सरकार स्थापन झाल्यापासून बलात्कार, विनयभंगाच्या घटनांमुळे महाराष्ट्र हादरलाय. लाडक्या बहिणींसाठी राज्य असुरक्षित असल्याची टीका केली जाते. अशातच एका मंत्र्याचंच नाव विनयभंगाच्या घटनेत पुढं आल्यानं वाद निर्माण झालाय. पण खरं हे प्रकरण जुनं म्हणजेच 2016च आहे. हे आता का समोर आणलं जातंय असाही प्रश्न विचारला जातोय. मात्र पीडित महिलेनं पुन्हा आपल्याला त्रास दिला जात असल्याचा दावा केलाय. दावा केल्यानं या प्रकरणात ट्विस्ट निर्माण झालाय. असं असलं तरी गोरे यांनी सर्व आरोप फेटाळून लावलेत. 2017ला माझ्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. म्हसवड पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हा दाखल झाला. 2019 त्याचा निकाल लागला. निकाल कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलं. त्याची प्रत माझ्याकडे असल्याचं गोरे यांनी स्पष्ट केलं. आता 6 वर्षांनी हे प्रकरण पुढं आणलंय. ज्यांनी आरोप केले त्यांच्या विरोधात हक्कभंग आणू, बदनामीचा खटला दाखल करू असा इशारा त्यांनी दिला. त्याचबरोबर संजय राऊत, रोहित पवार आणि संबंधित यूट्यूब चॅनल विरोधात हक्कभंगही दाखल केलाय. त्यामुळे हे प्रकरण त्यांना अडचणीत आणणार की फुसकाबार ठरणार असा प्रश्नही उपस्थित करण्यात येतोय. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणामुळे गोरे अडचणीत येणार की हे प्रकरण फक्त हवेतल्या गोळ्या ठरणार, हे कमेंट करून सांगा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.